आज शिवसेना महानगर प्रमुख विलास अण्णाजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच गावातील युवक वर्गाच्या संगणमतानं सार्वजनिक गणेशोत्सव समिती दोन हजार चोवीसचे पदाधिकारी निवड करण्यात आली. यावेळी गणेशोत्सव समिती अध्यक्ष म्हणून जगनभाऊ डंबाळे, उपाध्यक्ष श्री श्रीकांत पाटील, मोहन ताठे, सेक्रेटरी रोशन उन्हाळे, सुनीलप्पा जाधव, खजिनदार कुणाल खताळे, राहुल पवार, सचिव धनंजय देशमाने आणि शुभम आरोटे, कार्याध्यक्ष देविदास दाफाड आणि ज्ञानेश्वर वाघ आणि गोरख लोणारे आणि अकबरभाई मणियार, सोनू मगर, नियोजन समिती संकेत घोलप, सचिन चौधरी, सचिन मोहिते, पप्पू गायकवाड, मनोज शिंपी, शुभम कदम, राजू पाटील, साहिल सय्यद, तन्वीर मणियार, मयूर पाटील, सचिन मराठे, चेतन सोनवणे, सूरज ताठे, समीर मोगरे, गणेश करंजकर, मयूर सातपुते, जय आरोटे, शंकर गायकवाड, निखिल गिरासे, नामदेव लुटे, योगेश मोरे, नितीन गांगुर्डे, मनीष सापटे, कैलास ताफाट, राहुल वाघ, ओम देवडे, अक्षय बच्छाव आदी सर्वांची नेमणूक करण्यात आली आणि भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.